केपी वॉटरफॉलच्या दरीत अडकलेल्या विद्यार्थ्यांना वाचवण्यात यश, खोपोली पोलीस आणि हेल्प फाउंडेशनच्या सदस्यांची कौतुकास्पद कामगिरी. मुंबईहून तीन शाळकरी विद्यार्थी झेनिथ वॉटरफॉलच्या वर असलेल्या केपी वॉटरफॉलवर गेले होते. यावेळी यातील एकाचा पाय घसरून तो दरीत बाजूला अडकला. त्याला वाचवण्यासाठी दोघे मित्र गेले असता तेही अडकले. खोपोली पोलीस आणि अपघातग्रस्त टीमचे विजय भोसले यांनी तात्काळ धाव घेत तिघांनाही वाचवले असून हेल्प फाउंडेशनच्या कामाचे कौतुक होते. रोशन रामस्वरूप वय 15, मन्नत केवट वय 16, अभिनव निंबाला वय 16, तिघेही गोरेगाव मुंबई येथून ट्रेनने खोपोली येथे गुरुवारी दुपारी आले आणि झेनिथ वॉटरफॉलच्या वर असलेल्या केपी वॉटरफॉलवर गेले होते. मजा मस्ती करत असताना एकाचा पाय घसरून तो दरीत बाजूला अडकला. त्याला वाचवण्यासाठी दोघे मित्र गेले असता तेही अडकले. एका बाजूला उंच कडा तर दुसऱ्या बाजूला खोल दरी बघून तिघांनीही मृत्यूचा थरारक अनुभव घेतला होता. एकाने सतर्कता दाखवत 100 नंबरवर पोलीस कंट्रोल रूमला संपर्क साधून आपण वाट हरवल्याची माहिती दिली. या घटनेची माहिती मिळताच खोपोली पोलीस स्टेशनचे हवालदार राठोड आणि हेल्प फाउंडेशनचे विजय भोसले अर्ध्या तासात डोंगर चढून केपी वॉटरफॉलजवळ पोहोचले. आलेल्या फोनचे लोकेशन ट्रेस करून तिघांनाही बाहेर काढण्यात आले. अंधार असतानाही तिघांनाही बाहेर काढून खोपोली पोलीस ठाण्यात आणण्यात आले. मुलांच्या कुटुंबाला माहिती कळवल्यानंतर काही तासात पालक खोपोलीत आल्यावर मुलांना त्यांच्या स्वाधीन करण्यात आले. खोपोली पोलीस आणि अपघातग्रस्त टीमच्या जवानांनी जीवाची बाजी लावत तीनही मुलांना वाचवल्याने सर्वत्र कौतुक होत आहे. Sandeep Owhal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.